Hey guys, good evening and welcome back to my Hanshu channel. तर आज आहे आपल्या क्युटी पाय Aaradhyaचा बर्थडे. तर आता आम्ही निघालो आहोत बर्थडेमध्ये जायला आणि तिचा बर्थडेचा केक वाटते काहीतरी 8:30पर्यंत कट करायचा आहे आणि कॉल केला होता भाऊंना. तर आम्ही आताच्या वाजत 8, बघूया 8:15पर्यंत आम्ही पण निघतो, कारण की आमच्यावर येणार आहे आमची आई. तर आता Aaradhyaसाठी आम्ही घेतला आहे इथे गिफ्ट. तर wish you many many happy return of the day Aaradhya.
Happy
Happy birthday Aaradhya. चला तर मग आता आपण निघूया, कारण की आता आम्हाला जायचं आहे, पहिला आईला घ्यायचं आहे, कारण की आई येणार आहे आमच्याबरोबर आज. तर आता बघूया आईला घेऊन तिथून डायरेक्ट मग गोनकोडा Aaradhyaच्या इथे. तर चला मग तुम्ही पण Aaradhyaच्या बर्थडेला आमच्या क्युटी पायला बघायला. तोपर्यंत तिथे आपण तिथे गेल्यानंतरच भेटूया. तोपर्यंत बाय. चला आता इथे आई, रोशिताई, कुंजू आले आहेत, बघू शकता. आई हाय करा. चला आपण कुठे चाललो? Aaradhyaच्या बर्थडेला. बाबू कुठे चाललो? मामाचे.
कुठं चाललो सांग?
हा, दीदीचे चाललो. तर आता आम्ही निघालो आहोत.
जा स्कूल.
चला, जा स्कूल. हॅलो हॅलो. आपण कुठे चाललो? आपण कुठे चाललो?
पंढरपूर, पंढरपूर बोल.
बोल लवकर. पंढरी माझे माहेर पंढरी.
बोल गाणे, बोल लवकर.
पुढचा बोल तू. बघा कसं गाणे बोलतो पंढरीचा आमचं कुंजू ना बाबू. बोल. तंदुरी बा.
हे मामाचे तर काय करणार म्हणजे मामाचे तर काय करणार? तंदुरी.
तंदुरी खाणार. चल चाप्टर. तर फ्रेंड्स आता बघू शकता आम्ही आलो आहोत मामाच्या इथे. तर चला आता जाऊया वरती टेरेसवर आहे बर्थडे. तर बघूया बर्थडे गर्ल काय करते आराध्या. चला. आराध्या, आराध्या आहे ना इकडे ये. आणि इथे आहे birthday girl Aaradhya. थांब. Wish you many many happy return of the day Aaradhya. बघा कशी क्युटी पाय झाले आज. आणि इथे सर्व भाऊ आहेत.
काय आहे ते पण तुम्हाला दाखवते मी. तर इथे ताई काय आहे सांगा. मशरूम चिली. इथे आहे मशरूम चिली जी चालू आहे आता. आणि इथे आहे ताईच मावशीची मुलगी, ताई, बर्थडे गर्लची मम्मी आणि त्यांची वहिनी.
हाय पप्पी बत्ता, हाय.
आणि ते आहे माझा बाबू आणि इथे आहेत आई. चला तर आता आज पप्पी ताई सांगणार आहेत काय काय आहे जेवणामध्ये. तर सांगा पप्पी ताई. इथे आहे मटन, स्पेशल मटन आणि इथे आहेत लॉलीपॉप जे मॅग्नेट करून ठेवलेत ना.
लॉलीपॉप.
हा, आणि इथे कोथिंबीर आणि इथे आहे मशरूम चिल्ली. घेऊन आल्या <laughs> ताई. बघा इथे लॉलीपॉप साठी तेल ना.
You said never let me go. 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 Focus.
आता लॉलीपॉपला सुरुवात केली आहे ताईंनी. ताई, तर बघू शकता इथे लॉलीपॉप मस्त गरमागरम आणि इथे टिक्की. ताई काय करता, टिक्की ना? तर इथे आहे व्हेज साठी टिक्की आणि इथे आहेत फ्रेंच फ्राईज जे आता अजून फ्राय करायचे आहेत. चला, इथे तर रेसिपी चालूच राहणार आहे. तर पहिला आता जाऊया आपण बर्थडे गर्लच्या जवळ केक कट करायला.
You said never let me go. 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 You said.
Happy birthday to you. Happy birthday.
You said never let me go. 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 Focus. It never worked out fine. I watched it fall away. It slipped right through my fingers as I heard you say. You said never let me go. You said never let me go. You said never let me go. You said never let me go.
There's no time to be scared.
You said never let me go.
Focus.
It never worked out fine. I watched it fall away. It slipped right through
cake cut करून तर झाला आहे. आता इथे सर्व वेफर्स, केक सर्वांना द्यायची तयारी चालू आहे. आणि इथे लॉलीपॉप. पप्पी ताई काय करते तिथे बघूया चला. <laughs> पप्पी ताई काय करता? लॉलीपॉप का फ्रेंच फ्राईज? तिथे आहेत फ्रेंच फ्राईज, तिथे आहेत लॉलीपॉप. बघा गर्दी किती झाले बघा केकवर. चला आता बर्थडे तर झाला आहे, आता बघूया खायचं काय ते लॉलीपॉप आणि हा चला आता हंशू पहिला लॉलीपॉप खाऊन घेतो. अच्छा केक नाही खात तू? केक जा मग खाली. कुठे जातो? हा जा जा खाली. चला आता आम्ही पण जरा केक वगैरे खाऊन घेतो. आणि इथे तेजी घेतले लॉलीपॉप द्यायला सर्वांना.
लॉलीपॉप खायला या.
बघू शकता इथे सर्व ताईस आहेत.
या लॉलीपॉप खायला.
ताई तुम्ही दिसत नाही, मागे गेल्या. हा तर या मग मंडळी केक खायला.
ताई काय.
तर मग आता केक वगैरे सर्व कापून झाला आहे. आणि इथे आता बघू शकता बाबा सब बसलेले आहेत, सर्व मावशी, बाबा, मामी, मावशी आणि इथे सर्व मावशी बसल्यात, आई. हा
You said never let me go. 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 You said never let me
तर आता इथे बघू शकता आमची चिल्लर पार्टी कशी मस्ती चालू आहे यांची.
You said never let me go. You said
तर मच्छी कोणती आहे आई सांगेल आपल्याला. आई, कोणती मच्छी आहे ती? हा, तर बघू शकता सुरमई किती मोठी मोठी पीसेस आहेत ते सुरमईचे. चला या, कोणाला कोणाला भूक लागली या लवकर खायला. इथे फ्राय चालू आहे. अंशू, ते आता पारस, हंशू, तुझं नाव काय बाबू? हंश आणि सिद्धेश जेवायला बसले आहेत, बघू शकता इथे. काय जेवणामध्ये सांग पटापट, चल इथे लवकर.
मटन, सुरमई आणि भाकर.
हा, आणि सुरमई, सुरमई फ्राय. बस, काय आवडते तुला इथे बोल, काय आवडते सांग.
आणि सुरमई आणि भाकर घेतली. सुरमई.
सुरमई. पारस तुला? पारस इथे, पारस.
मटन.
चला आता यांना एकाला मटन सुरमई, तर यांना पहिले जेवून घेऊ द्या. मग अशी आई आल्या नव्हत्या केक भरायला Aaradhyaला, तर आई आता आल्यावरती केक खायला. हा, आणि ताईने आणलं इथे लॉलीपॉप. हा, केक आणि इथे लॉलीपॉप.
आज उपास आहे, मंगळवार.
मंगळवार. काय करते तू? तुझे नाव सांग, तुझं नाव काय? नाव सांग, सांग लवकर. काय नाही, जेवायला बसलेलं आहे. काय खाते ती?
Mutton.
Mutton. हा, तर ती छोटी बघा आता जेवायला बसले आहे आणि मटन खाते. आणि इथे आमची नवीन नवरी ताई बघू शकता काय खाता? <laughs> सुरमई आणि भाकरी. खाऊन घ्या, खाऊन घ्या. हा, ताई काय खातात? हा, तर सगळेजण नक्की लग्नाला या तुम्ही. हो. तेजूताईने मस्त इथे आणला आहे थंडा, बघू शकता कोणता फ्लेवर आहे तो माहिती नाही, मिंट तर वाटते असा मला. तर इथे आता मावशाने पण घेतला आहे मस्त थंडा. <laughs> तुम्ही जेवणार कधी नंतर? नंतर. हा, <laughs> बघा आमची मंडळी जेवायला बसल्यात. मावशी नंतर, मग आम्ही नंतर जेवायला बसणार आणि आता आम्ही थंडा वगैरे पिऊन घेतो पहिला. ताईने कपडे चेंज केले कारण की ताई आता घरी चालल्या ना. हा, यांच्या गावी चालल्या कारण की ताईचा बाबू तिथे आहे घरी. निखिल, अखिल. हा, स्कूल आहे तर ताईंना आता घरी जायचं आहे. तर चला मग भेटूया आता नेक्स्ट कधीतरी. चला. हा, आणि हा अखिलसाठी रिटर्न गिफ्ट घेतला आहे, ताईंना दिला आहे.
फुलजा सिमसिम.
हा, ताईच्या बाबूसाठी, कारण की तो आहे घरी. मग त्याला जेवण. चला तर ताईने जेवण वगैरे पार्सल घेतलं आहे, लॉलीपॉप वगैरे अखिलसाठी. आता ताई निघतायत घरी जायला.
बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये दोन फ्लेवर आहेत. हा कुठला आहे? कोकम सरबत. कोकम सरबत आहे आणि हा मिंट आहे वाटते. कुठला आहे माहिती नाही मला पण. तरी कुठला आहे फ्लेवर नाही माहिती. चला,
माझ्याकडे तिथं बघ.
कुठला पण असू द्या, पण मस्त आहे. आता आम्ही पिऊन वगैरे घेतो पहिला. चला.
मच्छी घ्यायला जाऊन, मच्छी घ्यायला.
भाऊ मच्छी मच्छी वेटिंगला आहे तिथे.
मच्छी घ्यायला थांबलो, वेटिंगला आहे.
हा, वेटिंगला आहे पण झाले नाही अजून.
आता भेटेल तेव्हा घेणार.
हा, ते आता ताईस आहेत, म्हणजे माझ्या ताईस आहेत आणि या सर्व जावा जावा. तर बघू शकता मच्छी फ्राय चालू आहे. हा, हाय.
मी पोरं वाट बघतो ना आपण जाऊ. चला पीस घेऊन चालले आम्ही.
हा बघा फिश. भाऊच फक्त राहिला वेटिंगला इथे.
हो.
भाऊंना काय भेटत नाही ना हो.
दोन ताटल्या म्हणून बसलोय पण तुला मच्छी भेटत नाही.
दोन प्लेट हातात घेतल्यात पण काय भेटत नाही. चला तर मग आता हंशूचा मस्त जेवण झाला आहे. बारस ये. बारसचा पण जेवण झाला आणि ये ना की तू थंडा. इथे माझा बाबू आला आहे आणि आता आम्ही मस्त थंडा एन्जॉय करतोय. पारस पिऊन झाला पारसचा. तर मी आणि हंशू. आणि कसं वाटतं?
एकदम मस्त लागतं.
कसं आहे टेस्ट सांग.
मस्त लागते.
बोल आता कसं आहे?
मस्त लागते.
मस्त आहे.
काय माहिती नाही पण मस्त लागते.
हा, इथे सर्व मावशी जेवायला बसल्यात, बघू शकता. हा आई. चला तर मग मंडळी, आता आम्ही मस्त इथे दोघे जण जेवायला बसलो आहोत, बघू शकता. आणि जेवणामध्ये काय आहे ते पण सांगते तुम्हाला. सांगा.
सुरमई, मटन, लॉलीपॉप.
हा, लॉलीपॉप. तर इथे नॉनव्हेजमध्ये जेवणामध्ये आहे सुरमई फ्राय, मटनचा रस्सा आणि लॉलीपॉप आणि भाकरी. तर आता हे हा नॉनव्हेजमध्ये आणि माझा उपवास आहे तर मी आता व्हेजमध्ये घेतला आहे.
व्हेजमध्ये.
इथे आहे व्हेज बिर्याणी, इथे आहे मशरूमची चिली आणि भाकरी आणि रायता. तर चला आता मस्त आम्ही जेवण घेतो पहिला. आणि बाबू आला इथे. बाबू इथे, बाबू लवकर. कुंजू इकडे, कुंजू इथे, इथे, इथे.
गाव खाला तू? गाव खाला.
चला आता माझा बाबू आला, पहिला मी जेवण घेते आणि त्यानंतर भेटते. चला तर आता इथे कॉकटेल बनवायला घेत आहोत आम्ही, बघू शकता. आणि इथे हे कॉकटेलसाठी लागणार आहे सर्व.
हा वाला पण बघूया आता कसा बनवतात ताई.
अजून घेऊ?
हा, तर याच्यामध्ये सोडा ऍड केला, सोडा.
नाही फ्लेवर आहेत ना? चालेल.
हा, चला तर हा पण झाला आहे रेडी.
हा.
आणि हा आहे.
हे बघ, दोन्ही ठेव. हा, असे. चल, हे आपलं झालं तर तुला पण कोकम पाहिजे?
बस, ओके.
यांच्या दोघांचा ना
चला झाला.
चल निकिता आपण. चला.
बघू शकता, महाबळेश्वरून भाऊने आणलेले आहे स्ट्रॉबेरी.
पण जाम आहे भाऊ. आता दादाचं बली आम्हाला वाटतं हात लावून दिली नाही.
बघू शकता, फ्रेश आहे एकदम.
मोठी मोठी स्ट्रॉबेरी आहे. अरे, आमच्या दादाला ना आता गेलते ना
घ्या तुम्ही घ्या.
एवढे
20 रुपयाला भाऊ एक लियांशी रडत होता, पण दिली नाही अशी ती. तेव्हा तेवढा हे पण नव्हता सीझन.
महाबळेश्वरून आणलेली फ्रेश फ्रेश स्ट्रॉबेरी.
सगळे अर्धा अर्धा पिल्या.
चला तर आता इथे ज्यूस झाला आहे रेडी. बघू शकता कोणता कोणता फ्लेवर आहे. हा आहे ब्लू क्रश आणि हा कोकम, दोन्ही पण कोकम.
आणि हा कोकम, ब्लूबेरी आणि हा.
हा हा ब्लूबेरी आणि हे कोकम क्रश. तर चला आता वरती जाऊया आपण टेरेसवर, मस्त एन्जॉय करूया ज्यूस. चला तर मी आता गेली होती खाली हा कॉकटेल ज्यूस बनवायला, तर बघू शकता.
कॉकटेल ज्यूस आपण घरी पिलो तो.
हा, आणि इथे आहे भाऊने मला महाबळेश्वरवरून स्ट्रॉबेरी आणले, ती दिली खायला, टेस्ट करायला. तर या मग खायला स्ट्रॉबेरी. आणि हे पिते मस्त कॉकटेल ज्यूस. बोला.
कॉकटेल ज्यूस पितो तो भर पूर्ण आता.
हा, पोट भरून जेवले. माझा टाईम फिक्स झाला, माझा उपवास होता, नाही तर मग मी पण मस्त ताव मारली असती. तर मी आता स्ट्रॉबेरी एन्जॉय.
मस्तपैकी सुरमई खाली, मटण खाला, लॉलीपॉप, चिकन नाही खाला, चिकन कंटाळा लागला.
फ्रेश महाबळेश्वरी स्ट्रॉबेरी फ्रेश, एकदम गोड. बघा आईला आमची किती थंडी वाटते बघा. नाचल्यावर थंडी जाईल आपली ना. हा, नाचल्यावर थंडी जाईल. बघा आई आणि बाबा इथे बसलेले आहेत, इथे पण आहे आई. आणि आम्ही मस्त आता इथे आमचाच ब्लॉग बघतोय सगळेजण. इथे लावला आहे हा ब्लॉग. चालली घरी तू? चालली? <laughs> बाय. तू बाय बोल ना. नाही? हा, बाय. चला आता बघा हे छोटी चालली घरी.
चला तर आता पार्टी पूर्ण झालेली आहे, डान्स वगैरे करून झाला आहे आणि इथे आता आई झोपले. चला बाय बाय आई, आई थांबा, बाय बाय. डान्स आहे. हा चला, झाली पार्टी, एन्जॉय केली, खूप मजा केली, धमाल केली. चला ए चला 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 पार्टी, चला बाबा घरी चाललो आता, बाय बाय. चला हो आम्ही चाललो घरी, घरी चाललो. चला चला तर मग फ्रेंड्स फायनल आता आम्ही घरी आलो आणि आम्हाला घरी यायला वाजलेले आहेत रात्रीचे 1:30. तर आम्ही खूप धमाल केली Aaradhyaच्या बड्डेमध्ये, मस्त एन्जॉय केला आई, आम्ही सर्वांनीच मस्त एन्जॉय केला. तर तिथून हंशूला भेटला आहे रिटर्न गिफ्ट. तर आता बघूया याच्यामध्ये काय आहे. आणि आम्हाला थोडी भाऊंनी स्ट्रॉबेरी पण दिली जी त्यांनी आणली आहे महाबळेश्वरवरून, आणि ही तर माझी फेवरेटच आहे आणि एकदम फ्रेश आहे महाबळेश्वरची. तर मग या मस्त खायला. चला आता हंशू पहिला ओपन करतो, बघूया काय आहे. रिटर्न गिफ्ट, Aaradhyaच्या बड्डेचा रिटर्न गिफ्ट. हो मस्त आहे, वाव. ओपन कर. तर छान आहे, बघू शकता.
येस, ब्लॅक कलर भेटलाय.
हा मस्त आले अंशूला.
मला ब्लॅक भेटला.
चला विवो, विवो ब्लॅक ओपन करायला पूर्ण जॉईन करून दाखव.
बरं झाला ब्लॅक भेटला.
चला तुम्हाला जॉईन करून दाखवते मी. हां तर अशा प्रकारे बघू शकता, असा रिटर्न गिफ्ट आहे अंशूला. सर्व मुलांना रिटर्न गिफ्ट असे दिलेत त्यांनी, कप जे त्यांना यूज होतील असेच दिलेत. तर अंशूला कलरसुद्धा छान आला, ब्लॅकवाला कलर. त्याला ब्लॅक आवडला ना. चलो नाव दाखव माझ्या कपवर, मस्त आहे, फॅन्सी. बघू शकता हा कप आहे असा विवो. चला तर मग आता हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. Aaradhyaचा बड्डे व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत till then take care and bye bye and good night.
Bye bye.